पुरंदर तालुका अंजिरांचा तालुका म्हणून ओळखला जातो. पुरंदरच्या अंजिरांना केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात मोठ्या प्रमाणात मागणी असते. मात्र सध्याच्या दुष्काळी परिस्थितीमध्ये याच अंजीर बागा जगवण्यासाठी शेतकऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागते. अक्षरशः टँकरद्वारे पाणी पुरवठा करून आपल्या अंजीर बागा जगवताना शेतकरी अतिशय मेहनत करताना दिसून येतोय. समांतर न्यूजने या शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता शेतकऱ्यांनी काय काय प्रतिक्रिया दिल्या ते आपण पाहूयात.
10 पंड बाग आहे, जवळजवळ त्याच्यात 80 ते 90 झाड आहे. पण आता सध्या म्हणजे अजिबात अंजिराला पाणीच नाही कसलंच. आम्ही आता अंजिराला टँकरने पाणी घालतोय. इतकी वाईट अवस्था आहे आता, जनावरांनाही पाणी नाही, माणसांनाही नाही. तर फळं सुकून चालले तर त्यांना पाणी नाही, त्याच्यामुळं टँकरनेही आणता येते पाणी, म्हणजे आणायचं घालावं लागते.
हां.
टँकरही खूप महाग आहे इथं सध्या.
साधारण किती टँकरसाठी किती खर्च होतोय?
आता या एका टँकरला 2,500 लागतात.
किती किती दिवसांनी एक टँकर घालावा लागतोय?
तरी 8 दिवसांनी तरी घालावं लागतं.
किती 80 झाडाला पुरतो का तो एक?
नाही पुरत, जगवण्यासाठी फक्त यातले 1-2 टँकर घालतो. खूप नुकसान होते त्या. तसं पाहायला गेलं तर अंजिराला पाणीच नाही अजिबात कसलंच.
हां.
मग ते फळं सुकून जातात. मग त्यांना पाणी नाही म्हणल्यानंतर ते फळ सुद्धा फुगत नाही किंवा माल निघाना, बाजार बी नाही त्याला आता सध्या.
साधारण
दरवर्षी पाणी असताना लईत लई रोजच्या 9-10 पाट्या गावत्यात.
हां.
आता सध्या 1-2 सुद्धा गावत नाहीत, म्हणजे पाणीच नाही, त्याच्यामुळं मालही निघाना.
साधारण साधारण
तसं आमचं बागाचं होत्यात पैसे, पण आता सध्या काय म्हणजे मालच नाही म्हटल्यानंतर पैसे कसे?
कुठलंच उत्पादन नसेल.
हा, उत्पन्नच होत नाही.
म्हणजे खर्च जास्त.
खर्च जास्त केला आणि आता तो खर्चही निघणार नाही. तसा विचार केला तर जवळजवळ 70-1 हजार खर्च व्हायचा.
हां.
पण ह्यावेळेस खर्च आम्ही केला, पण आम्हाला वाटलं गणपतीच्या सीझन म्हणजे कसं गणपती बसल्यानंतर पाऊस होतो, पण त्यावेळेस काही पाऊसच झाला नाही आणि आम्ही त्याच्या अगोदर खर्च केला, म्हणजे औषधही 5-6 मारली, खादगी घातली, तरी सुद्धा काही त्याचा काही यंदा उपयोगच झालेला नाही.
हां. हां. हां.
जवळजवळ 3 ते 4 वर्षाची झाडं झालेली हे, आणि पहिले आहेत ते जवळजवळ 10-15 वर्षाची ती झाडं आहेत पहिले.
हां. आता तो उत्पादन घ्या.
नाही, आता अंजीरच आहेत आणि जनावर आहेत, पण त्यांनाही आता सध्या पाणी नाही, त्याच्यामुळे काही खायला वगैरे काही नाही. आम्ही सगळं विकत खायला घालतो, विकतचं ऊस वाढ असं वैरण अशा प्रकारे आम्ही आणून जनावरांनाही घालतो. फक्त जगवण्यावरच आहे आता. कसं झाडं जगवायची आणि जनावरांना चारा घालायचा, जनावरं जगवायची, एवढाच म्हणजे प्रश्न आहे आता.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.